नमस्कार राशन कार्ड धारकांनो, बघा आता तुमच्यासाठी गुड न्यूज आली आहे आणि कामगारांसाठीही गुड न्यूज आली आहे. बघा आता देवेंद्र फडणवीस यांनी मोठी गुड न्यूज सांगली आहे. बघा त्यांनी कालच्या न्यूजमध्ये त्यांनी सांगितले होते की आता यांना मोठा फायदा मिळणार. बघा आता राशन कार्ड धारकांसाठी त्यांना मिळणार आता आनंदाच्या शिधात 5 वस्तू, तेही कोणकोणत्या तेही आपण व्हिडिओमध्ये नक्कीच बघणार आहोत. आणि कामगारांना मिळणार स्मार्ट राशन, तेही मोफत, तिच्यामध्ये कोणते फायदे होणार तेही आपण बघणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. ज्याने चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर करूनच जा. तर बघा आता आपण बघणार आहोत पहिला आनंदाचा शिधा किती मिळणार. बघा आता आनंदाचा शिधा तुम्हाला मिळणार 5 वस्तू, तेही कोणत्या बघा. पहिले तुम्हाला वस्तू मिळणार आहे ज्वारी, दुसरा गहू, तिसरा तांदूळ, तिसरं तेल आणि चौथा मिळणार आहे बघा चौथं मिळणार आहे तुम्हाला राशन, तेही कोणतं बघा आनंदाचा शिधा तुम्हाला मिळणार रवा आणि पाचवा वस्तू तुम्हाला अनोखा वस्तू मिळणार आहे. बघा ते वस्तू कोणती आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगून. बघा तुम्हाला एक किती तारखेपर्यंत मिळणार. बघा आता जानेवारीची तारीख शेवटच्या तारीख तुम्हाला ही वाटपास सुरुवात होणार आहे. बघा आता 30 डिसेंबर 2025 पासून हे सुरुवात होणार आहे. हे मुख्यमंत्र्यांनी कालच्या बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. आता बघा कामगारांसाठी काय आहे बघा, तर धारकांनो तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुमच्यासाठी बी आता लास्टला गुड न्यूज झाल्या. तुम्हाला मी सांगणार की तुम्हाला 5 वस्तू कोणतं मिळणार. तर बघा आता कामगारांनो बघा तुम्हाला याच्यामध्ये स्मार्ट राशनमध्ये कोणकोणते फायदे मिळणार. बघा आता महाराष्ट्र राज्याने सरकारी आता 2025 साठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आणि या स्मार्ट राशनच्या काढण्याची योजना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणली. आता या योजनेची मोठी घोषणा केली आहे. आता विशेष याच्या स्थलांतरित कामगारांसाठी ही योजना वरदान ठरणार आहे. आणि या योजनेत आता तुम्हाला कोणकोणत्या राज्यातील कामगारांना महाराष्ट्रातील कुठल्याही राष्ट्रभवनांना दुकानातून धान्य मिळू शकेल. आणि बघा आता तुम्हाला कोणत्याही महाराष्ट्रातली दुकानातली तुम्हाला धान्य मिळू शकतो या स्मार्ट राशनच्या मोफत तुम्हाला फायद्यामुळे. बघा आणि दुसरा फायद्यामध्ये तुम्हाला बघा काय मिळू शकतो. तर आता हे मुख्यमंत्री यांनी अन्न नागरिक पुरवठा आणि ग्राहक सुरक्षा विभाग हे पुढील 100 दिवसाच्या कार्यक्रमाचा आढावा घेतलेला आहे. आणि या योजनेत आता त्यांनी अतिशय नुकसान आणि या कामगारांसाठी मोफत त्यांना राशनही मिळणार. बघा कोणत्याही दुकानात गेलं की त्यांना हे दाखवलं की शिधापत्रिका त्यांना देणार आहे. बघा त्यांना शिधापत्रिका त्यांनाही फायदा मिळणार आहे, त्यांनाही हे 5 वस्तू मिळू शकणार आहे. त्यांनी लवकरात लवकर याच्यामध्ये सहभाग झाली पाहिजे. आणि आता बांधकाम कामगारांसाठी ही योजना फायदेशीर ठरणार आहे. आता बघा तुम्हाला सांगतो की आता राशन कार्ड धारकांना 5 वस्तू कोणतं मिळणार, त्यांना मिळणार 5 वस्तूतनी त्यांना 5 ते धान्य. बघा आता धान्य कोणतं आहे ते आपल्याला जे लागतो चटणी मसाला हळद ते मिळणार आहे त्यांना. आता तुम्हाला व्हिडिओ माहीतच झाला असेल तर आपल्या व्हिडिओला शेवट नक्कीच घेऊया. तर ज्याने चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर करून जा. तर भेटूया अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये.